नमस्कार मित्रांनो, 23 तारखेला मुळशी केसरी भव्य दिव्य मुळशी येथे भव्य दिव्य ओपनचे बैलगाडी जंगी मैदान पार पडणार आहे. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर सकट येणार आहे. तर मित्रांनो, त्यांच्या भागातलंच मैदान आहे आणि बकासूर कोणत्या पैऱ्यात पळणार? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा 100% फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि सर्वांच्या मनातील A1 जोडी म्हणजे बकासूर आणि कारुंडेकरांचा ट्रिपल हिंद केसरी चिक्या. तर मित्रांनो, मुळशी मैदानात ही जोडी 100% पळताना दिसणार आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर 100% कमबॅक करणार. आणि मित्रांनो, अशा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.